हे मसाले भात, त्यासाठी दावतचा हा घेतलेला आहे बासमती राईस. आपल्याला आहे ना हा वाटीनी किंवा ग्लासनी मोजून घेणार आहे मी, म्हणजे पाणी टाकायला मग. तर हा एक फुल एक ग्लास घेतलेला आहे. हा आता आपण भिजत ठेवू थोडे वेळ. साहित्य घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोबी, शिमला मिरची, पुदिना, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे कुटून घेतलेलं आहे. तेजपत्ता, दालचिनी, मोहरी छान तडतडले का जिरे टाकून घ्यायचं आहे. कांदा, पत्ता आणि दालचिनी टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही लवंगा मिऱ्या पण टाकू शकता. कढीपत्ता, शेंगदाणे, मिरची, लसूण, अद्रक हे कुटून घेतलेलं हे टाकायचं आहे. हळद टाकून घेतलेली आहे. तर टोमॅटो मी असं मोठालच कट करून घेतलेला आहे. वाटाणे असतील तर वाटाणे टाकून घ्यायचे, छान होतो भात वाटाण्याचा. कोबी, हा एक घरचा मसाला एक चमच टाकून घेते हा, आणि बिर्याणी मसाला थोडासा टाकून घेत आहे, खूप जास्त नाही टाकत, टाकून घेत आहे. तांदूळ आपण स्वच्छ हात धुवून घेतलेला आहे. तांदूळ टाकून घेतलेला आहे.
छान असा परतून घेतलेला आहे आता तांदूळ आपण. आता यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. जास्त वेळ भिजून दिले अर्धा तास तर दीडच ग्लास पाणी टाकायचा. तर मी जास्त वेळ नाहीत भिजून दिलेले तांदूळ ना, तर दोन ग्लास पाणी टाकून घेते. दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. एक बटाटा मोठ्याल्या अशा फोडी करून टाकून घेतलेला आहे. पुदिना टाकून घेत आहे. पाच मिनिट फुल गॅस करायचा आहे, नंतर कमी गॅस करून ठेवायचा आहे. मग भात करून घ्यायचा आहे भात आणि ताट ठेवून छान शिजून घ्यायचा आहे. तर भात आपला आता खाण्यासाठी तयार आहे. तर गॅस मी आता बंद करून घेते. खूप छान असा सुट्टा सुट्टा भात तयार आहे खाण्यासाठी. थोडा थंड झाला ना आणखीन आणखीन असं सुट्टा सुट्टा होईल.